नमस्कार, शारदाज होम किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर चला आज आपण बनवणार आहोत बालुशाही. त्यासाठी आपण एक मोठी वाटी मैदा घेतलेला आहे. मैदा आपल्याला चाळून घ्यायचा आहे, पॅकचा असला तरी पण चाळून घ्यायचा आहे. खायचा सोडा टाकून घ्यायचा आहे अर्धा चम्मच आणि अर्धा चम्मच मीठ टाकून घ्यायचं आहे. आता आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून भिजवून घेऊया. हे बघा आपला उंडा भिजून झालेला आहे. हे बघा याला दहा मिनिटे झाले आहे भिजू घालून. आता आपण याला थोडंसं तूप लावून घेणार आहोत. तुम्ही भिजवताना टाकलं तर चालते, पण मी असे टाकते. आता आपण याला तूप लावून घेतलेलं आहे. आता आपण याला पुन्हा वीस मिनिटं रेस्ट करण्यासाठी ठेवूया. चाचणी बनवून घेऊया. त्याच्यामध्ये एक वाटी साखर घालून घेऊया आणि त्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी आणि आपल्याला एक तार येईपर्यंत चाचणी करून घ्यायची आहे. एक तार आलाच पाहिजे, नाहीतर आपली बालुशाही ही बिघडते. ही बघा आपली चाचणी तयार झालेली आहे. ही बघा किती मस्त एक तार फुटत आहे तिचा. आता आपण याच्यामध्ये थोडासा फ्रूट कलर टाकून घेऊया, अगदी थोडा टाकून घ्यायचा आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि बालुशाही बनवून घेऊया. हे बघा आपला उंडा मुरून झालेला आहे. आता आपण याची बालुशाही बनवून घेऊया. एकदम हलक्या हाताने चोळायचं आहे आणि एक मधात छिद्र पाडून घ्यायचं आहे असं. अशा सर्व बनवून घेऊया आपण. हे बघा आपण अशा पद्धतीने बनवून घेतलेली आहे बालुशाही. आता आपण याला तळून घेऊया. हे बघा आपण तेल ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी. आपल्याला याला जास्त गरम होऊ द्यायचं नाही आहे, मीडियमच ठेवू द्यायचं आहे. आता आपण याला तळून घेऊया. गॅस पण कमी ठेवायचा आहे तळून घेताना.
आता आपण याला पलटून घेऊया. एकदम हलक्या हाताने घ्यायचं आहे पलटून. हे बघा, आपली बालुशाही तळून झालेली आहे. आता आपण याला काढून घेऊया आणि याला मध्ये चासणीमध्ये टाकून देऊया. आता आपण राहिलेल्या तळून घेऊया. अशाच कमी गॅसवरच तळून घ्यायच्या आहेत. आता आपण चाचणीमधल्या एक साईडने अशा पलटून घेऊया. आता आपण याला पलटी मारून घेऊया एकदा. हे बघा, राहिलेले आपल्या तळून झालेले आहे. आता आपण याला काढून घेऊया आणि चासणीमध्ये टाकून घेऊया. आता आपण याला पाच मिनिटांनी पलटी मारून घेऊया राहिलेल्या. ही बघा, आपण पंधरा मिनिटांनी काढून घेतलेली आहे चासणीतली. ही बघा, आपली बालुशाही तयार आहे.